जोडीला कॅरी करतो ना.
आरामात.
अक्षय, अरे प्रति हलतेस का?
ए ए
चाललं.
ए बोल नका रे. ए काय रे, थांब. अक्षय टाईट, ए शुभम टाईट.
सावकाश सावकाश.
थांब आता. हा मस्त टाईट उभा राहा. एक दोन तीन चार पाच, बस.
हा, खाली हात घाल, खाली हात घाल, खाली हात घाल. हा हा, असा हात घाल. अक्षय, तुझा पण पट्टा कुठे आहे रे? हा, तू साध्या साध्या गोष्टी वरती.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर.
ए चालू बिलू नका, चालू बिलू नका अजिबात.
कोकणातील सुंदर लाडघर गाव हे माझे यूट्यूब चॅनल आहे.
इथेच उभे राहा. ए वरचे टाईट उभे राहा, टाईट उभे राहा.
मित्रांनो, आज मी आलो आहे दत्तवाडी. लाडघरमधील दत्तवाडी आहे. दरवर्षी गोविंदा दहीहंडीसाठी हे सराव करत असतात आणि खूप छान प्रकारे दहीहंडी फोडत असतात. मित्रांनो, पाच थराची हंडी हे पहिल्याच प्रयत्नात ही दत्तवाडी फोडत असते. मित्रांनो, हे हौशीपोटी हंडी फोडत असतात. कोणत्याही बक्षिसासाठी कोणताही प्रयत्न नसतो आणि यांचे खरोखर खूप कौतुक आहे.
हा चल उतर उतर खाली उतर उतर.
आपल्यासोबत आहेत श्रीकांत तोडणकर आहेत, वृषाल सुर्वे आहेत, निलेश मोरे आहेत.
हे उतरा खाली उतरा.
आपल्या श्रीकांत तोडणकर आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहेत.
कोकणामध्ये दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
प्रत्युष गुरुवर गुरु का खाली
त्याचप्रमाणे गेले अनेक वर्षे दत्तवाडीत पण गोविंदा आणि हंडी फोडण्याचे प्रकार होत असतात. पण मागच्या वर्षीपासून आम्ही साधारणतः हंडी एक चांगल्या प्रकारे फोडली पाहिजे म्हणून आम्ही मागच्या वर्षी प्रयत्न केला.
थांब थांब. विक्रम याच्यावर
तो पहिलाच प्रयत्न आमचा सक्सेस झाला. तर हा दुसरा वर्ष आहे. दुसऱ्या वर्षीचा सराव आमच्याकडे चालू आहे.
मग तुम्ही गावातल्या गावात हंडी फोडतो म्हणजे
गावातल्या गावातच हंडी फोडतो. साधारणतः आमच्याकडे नाही म्हटलं तरी एक पंचवीस ते तीस हंडी असतात.
का
ती आम्ही स्टेप बाय स्टेप आपण आम्ही फोडत जातो.
चढ तू, मी सांगतोय ना.
किती थराची हंडी असतात तरी पण?
त्याच्यामध्ये साधारणतः पाच ते सहा हंड्या आहेत, त्या पाच थराच्या असतात.
हं.
बाकी दोन किंवा तीन किंवा चार थराच्या हंड्या असतात.
ओके, धन्यवाद.
साधारणतः आम्ही साधारणतः दहा वाजता आम्ही सुरुवात करतो आणि विसर्जनाची वेळ म्हणजे साधारणतः संध्याकाळी आम्ही समुद्रामध्ये सगळं जाऊन आम्ही विसर्जन करतो.
चपली जसं पाय धर आहे. हा ओके. ए शुभम कडक.
तू मागे उभा ना.
ए थांब, उभा नको राहू, उभा नको राहू आधी. शुभम कडक नक्की चल उभा राहा. बिरन आधी उभा नको राहू, थांब.
त्या पाय धरून आहे.
ते राहा उभा राहा. ते बोल नका, बोल नका, बोल नका. बस कर.
वृषाल सुर्वे.
गेल्या वर्षी आम्ही पाच थराच्या पाच हंड्या फोडल्या आणि कुठल्याही हंडीला आम्ही एकदाही खाली आलो नाही. म्हणजे कुठलाही आमचा अ, असफल झाला नाही प्रयत्न. आम्ही एका फटक्यात सर्व हंड्या फोडल्या होत्या. पण सर्वांची मेहनत अ, चांगली केली होती आणि चांगल्या तऱ्हेने आम्ही गोविंदा गेल्या वर्षी आम्ही उत्साहात साजरा केला.
ओके.
दोन्ही मॉलेची बरोबर आहे, दोन्ही तिन्ही मॉलेची.
ए, तयार रे.
तुला जेवढा हात देता येईल तेवढा हात दे, तू बरोबर कॅरी करेल तुला गुरु. ए थांब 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 थांब.
मुलं आता हे सगळे तरुणच मुलं आहेत सगळी, त्याचे वयस्कर कोण नाही. आणि खरोखर म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करतात आणि मनापासून करतात आणि हौशी कलाकार आहेत मेन म्हणजे. आणि कुठली म्हणजे बाहेरचं आमचा कोण येत नाही, आमच्या गाव वाडीतलीच सगळे मुलं. आणि खरोखर त्यांचा जेवढा कौतुक करा तेवढा कमी.
ओके, धन्यवाद.
आद्या कॅरी कर, आद्या कॅरी कर. मी कसली तिचे पाय पकडून ठेव व्यवस्थित मानवचे. ए जोडी स्वतःच्या जीवावर आहे ना, एकमेकाला ढकलत नाही ना.
आधी पकडून ठेव त्याला दोन्ही हातात.
दोन्ही हाताने पकडून ठेव, स्टाईल नको मारू. गुरु कडक ना गौरव. ए पाठी चालू. गुरु उठू नको आधी. उठशील?
शाबास शाबास.
बस खाली. बस बस बस. ए वरती जोडी तुम्हाला बरोबर वाटते का रे? तिघ आहे वरती, तिघ.
माझे भरपूर लांब झाले.
ए सेकंड सेकंड सगळे टाईट आहेत काय? बरोबर आहेत काय?
एक लाव का वरती आणखी?
लोड घ्याल ना. ए, गुरु गुरु लक्ष दे गुरु. तीनच ए घाई नका रे, मस्करी करू नका रे. परफेक्ट. उभे राहिले बरोबर.
हे मला वाटतंय का?
तू ह्याच्यावर
जवळ पाहिजे.
काही बरोबर आहे का?
ए वरती तुम्ही तिघं उभे राहिलात ना, तुमचं तिघांचं बघून घ्या आधी जोडीवर जायचं आधी.
ए हा शिडी आहे, शिडी आहे, शिडी आहे, शिडी आहे. अक्षय उभा राहा. थांब जरा, विषय वेगळा आहे.
ए थांब थांब, हळू जा प्रत्युष, हळू प्रत्युष हळू.
चल. तुझे
ए, खाली बस, बस, उतर, उतर.